कन्यापूजनामध्ये शिरा, पुरी आणि काळ्या चण्याची भाजी प्रसाद म्हणून बनवली जाते. तर आता आपण काळ्या चण्याची भाजी कशी बनवायची हे बघूयात. एक पाव भिजवलेले चणे घेतलेले आहे. यामध्ये एक ग्लास पाणी घालूया. चवीनुसार मीठ घालूया. पाव चमचा हळद घालूया. कुकरला आपण तीन शिट्ट्या देऊन शिजवून घेऊयात. चणे व्यवस्थित शिजलेले आहे. याची आता आपण भाजी करून घेऊया. कढईमध्ये मी दोन पळी तेल घालत आहे. जिरं घालून घेऊया. जिरं फुललं की आपण खोबरं आणि कोथिंबीर याची पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती घालून घेऊया. पाव चमचा हळद घालूया. एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घालूया. दोन चमचे धना पावडर घालूया. याला दोन मिनिट फ्राय होऊन देऊयात. चवीनुसार मीठ घालूया. मी इथं काळं मीठ घेतलेलं आहे. चणे उकडून घेत असताना आपण मीठ घातलेलं आहे, तर बेतानी मीठ घालूया. एक चमचा गोडा मसाला घालूया. दोन मिनिट फ्राय करू. यामध्ये आपण दोन टोमॅटोची प्युरी घालूया. याला व्यवस्थित फ्राय करून घेऊया. मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. यामध्ये आपण शिजलेले काळे चणे घालून घेऊया. यामध्ये आपण ओलं खोबरं किसलेलं घालूया. थोडीशी कोथिंबीर घालूया. दोन ते तीन मिनिट आपण याला वाफवून घेऊया. नवरात्रीमध्ये कन्यापूजनासाठी स्पेशल बनवली जाणारी काळ्या चण्याची भाजी सर्विंगसाठी तयार आहे. पुरी बरोबर जास्त ड्राय होणार नाही अशी भाजी ही बनवलेली आहे. आता आपण प्रसादासाठी रव्याचा गोडाचा शिरा बनवूयात. एक वाटी रव्याला मी अर्धी वाटी साजूक तूप घेत आहे. तूप छान तापलं की आपण यामध्ये रवा घालून घेऊया. सोनेरी रंग येईपर्यंत आपण रव्याला छान फ्राय करून घेऊया. रवा छान खमंग भाजून झालेला आहे. याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. पॅनमध्ये एक चमचा तूप घालूया. यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालूया. ड्रायफ्रूट्स सोनेरी रंग येईपर्यंत आपण फ्राय करूया. रवा आपण एक वाटी घेतला आहे, तर आपण यामध्ये तीन वाटी पाणी घालूया. पाण्याला छान उकळी येऊन द्यायची. चवीनुसार मीठ घालूया. कोणत्याही गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ घातलं तर खूप छान चव येते. दोन मिनिट ह्याच्यावर झाकण ठेवू. पाण्याला छान उकळी येऊन देऊया.
पाणी उकळलेलं आहे. यामध्ये आपण भाजलेला रवा हळूहळू घालून घेऊयात. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवूयात. हळूहळू याला आपण हलवून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. रवा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता एक वाटी रव्यामध्ये एक वाटी साखर घालून घेऊया. तुम्हाला कमी गोड पाहिजे असेल तर तुम्ही पाऊण वाटी साखर पण घालू शकता. साखर घातल्यावरती रवा पातळ होतो. याला व्यवस्थित एकजीव करून घेऊया. दोन ते तीन मिनिट याला व्यवस्थित मिक्स केल्यावरती यामध्ये आपण वेलची पूड आणि जायफळ घालूयात. नवरात्री स्पेशल अष्टमी नवमीला केला जाणारा कन्यापूजनाच्या प्रसादाचा शिरा तयार आहे. त्याला आता आपण सर्व करूया. आता आपण टम्म फुगणाऱ्या गव्हाच्या पुऱ्या बनवूयात. दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. आता हळूहळू पाणी टाकत टाकत आपण पिठाचा गोळा मळून घ्यायचा. गोळा छान आपला मळून झालेला आहे. दहा ते पंधरा मिनिटं आपण याला झाकून ठेवूया. थोडा मोठा गोळा कणकीचा घेतलेला आहे. याला आपण जरासा जाडसरच लाटून घ्यायचा. जाडसर लाटलं की पुरी छान फुगते. याचे आपण पाहिजे तसे शेप करून घेऊया. कन्यापूजनासाठी आपण या पुऱ्या करणार आहोत. लहान मुलांना छान एन्जॉय वाटेल म्हणून आपण असे शेप घेतलेले आहेत. गॅसवर कढई ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियम टू हाय ठेवूया. यामध्ये आपण पुऱ्या सोडूया. छान टम्म फुगल्या आहेत पुऱ्या. याला आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. अष्टमी आणि नवमीच्या निमित्ताने लहान मुलींसाठी खास नवरात्री स्पेशल रेसिपी शिरा, पुरी आणि चण्याची भाजी तयार आहे. चला तर मग ही स्वादिष्ट रेसिपी करून पाहूया.